नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, naseema दीदींच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग नऊ. मी न मागताच मला दीडशे रुपये मानधन मिळू लागलं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आठ फेब्रुवारीला प्रशिक्षण केंद्राची सुरुवात झाली. दीडशे पैकी पन्नास रुपये मला घरी ने आण करणाऱ्या मदतनीसाला मी देत असे. माझी इच्छा होती की मला नेण्या आणण्याचं काम एका अंध व्यक्तीला द्यावं. दोनदा आम्ही यशस्वी प्रयोगही केला. यशस्वीपणे गेलो आलो. तो व्हीलचेअर ढकलायचा आणि मी दिशा, दगड, खड्डे कुठे आहेत हे सांगून हातानं व्हीलचेअरची दिशा बदलायचे. माझ्या या प्रयोगाला आईनं ठाम नकार दिला. थोड्याच दिवसात मी किरण बंगल्याजवळील आमच्या घरापासून शाहू ब्लड बँकेपर्यंत म्हणजे आमच्या प्रशिक्षण केंद्रापर्यंत उतार असल्यानं एकटीच जाऊ लागले. परत येताना एका वेळेस बाई ठेवली. एकदा एका बाजूला अर्धांगवायू झालेली जाधवबाई आपल्या सहा वर्षाच्या राजू नावाच्या मुलासोबत सेंटरमध्ये येऊन काम द्या म्हणाली. ती चाळीस वर्षाची पहिली महिला ट्रेनी होती. मनापासून काम करत होती. रात्री झाडाखाली चूल पेटवून स्वयंपाक करायची. सुकुमार नावाची एक अनाथ मतिमंद तरुणी थोड्या दिवसात तिच्यासोबत तिला मदत करून राहू लागली. पावसाळ्यात त्यांचा स्वयंपाक बंद झाला. आईला मी विनंती केली, आपलं घर मोठं आहे, फक्त पावसाळ्यापुरतं त्या तिघांना घरी ठेवू. सुकुमार तुला धुण्या भांड्यांसाठी मदत करेल. राजू शाळेला जाऊ लागला होता. जाधव मावशी ट्रेनिंग सेंटरमध्ये कामाला. फक्त प्रश्न रात्री झोपण्याचाच होता. आईनं माझी समजूत घातली. ते शक्य नाही, आपण दोन वेळचा जेवणाचा डबा देऊ असं ती म्हणाली. जुनी एक चादर, राजूला कपडे सर्व आईनं दिलं. जवळजवळ तीन चार महिने आई जाधव मावशीसाठी तीन लोकांचं जेवण देत होती. त्यानंतर दिवाळीच्या सुट्टीत बाबूकाका kolhapurला आले. फक्त एकदाच बाबूकाका प्रशिक्षण केंद्रात आले. ते आजारीच होते. त्यांना केंद्र दाखवताना खूप आनंद होत होता. दर महिन्याला त्या पाच सहा प्रशिक्षणार्थींना विद्यावेतन घेताना, स्वकष्टाची कमाई घेताना होणारा आनंद पाहून मला खूप समाधान मिळत होतं. पण फक्त खडू, मूर्ती यावर पोट भरता येणार नव्हतं. त्यासाठी ऑफिस फाईल्स बनवून सर्व ऑफिसना त्या पुरवण्याची कल्पना मी बाबूकाकांना सांगताच ती त्यांना खूप आवडली. त्याच्या मशिनरीची व कच्च्या मालाची माहिती मिळण्याची ठिकाणं, नावं आणि पत्त्यांसहित मी माहिती मिळवली होती. kolhapur येथे आता लवकरच अपंग क्रीडा स्पर्धा भरवून त्यावेळी स्मरणिका काढायची आणि जाहिराती मिळवून क्रीडा स्पर्धेतून जो पैसा उरेल त्याच्यातून ऑफिस फाईलचं एक युनिट सुरू करायचं.
माझ्या मनातील प्रत्येक विचार मी बाबूकाकांना ऐकवत होते आणि बाबूकाकांचे डोळे मला शाबासकी देत असल्याचं पाहून माझा उत्साह द्विगुणित होत होता. बाबूकाका kolhapurला होते. तो पूर्ण महिना मी रोज माझा दुपारचा जेवणाचा डबा घेऊन त्यांच्या घरी जात होते. त्यांना रोज ताप येत होता. त्यांच्यासोबत जेवून परत प्रशिक्षण केंद्र आणि संध्याकाळी साडेपाच वाजता परत त्यांचं घर असा माझा दिनक्रम होता. त्यांच्या आईनं किंवा त्यांनी सात आठ वाजता आता घरी जा, तुझी आई वाट बघत बसेल असं म्हटल्यावर नाईलाजानं मी घरी जात होते. सोबतीला ते आग्रहानं त्यांचा मदतनीस देत. केमोथेरपी घेऊन आलेले असल्यानं त्यांच्या शरीराची आग आग होत होती. खोलीत पंखा नव्हता. न राहून मी तिथे टेबल फॅनची व्यवस्था केली. डॉक्टरांनी रोज नॉनव्हेज सूप घ्यायला सांगितलं होतं. त्यांच्या घरी ते शक्यच नव्हतं. मी घरी ही अडचण सांगताच आमची आई स्वतःच म्हणाली, आपण देत जाऊ, कोणत्या वेळी पाहिजे तेव्हा त्यांच्या मदतनीसाला यायला सांग, कारण सकाळी तू जाताना दिलं तर ते त्यांना गार प्यावं लागेल. खरं म्हणजे दिवसातून दोन वेळा त्यांना शक्तिवर्धक सूपची गरज होती. परत माझा हट्ट आईकडे, आई प्लीज काही दिवस आपण बाबूकाकांना आपल्या घरी आणू. हतबुद्ध आईनं मला समाजाचे रीतिरिवाज सांगितले. माझ्या मनात आलं, मी अपंग होऊन रात्रंदिवस बिछाण्याला खिळले होते तेव्हा हा समाज माझे प्रश्न सोडवायला आला होता का? मग या समाजाला आमच्या बाबतीत नियम बनवण्याचे काय अधिकार आहेत? मनात राग, चीड, असहाय्यता दाटून आली, पण इलाज नव्हता. बाबूकाकांचा सहवास न जाणे आणखी किती दिवस आहे या विचारानं माझ्या रोज त्यांच्या घरून परतण्याच्या वेळेत वाढ होऊ लागली. रात्री नऊ पर्यंतही आले तरी आईनं मला समजून घेतलं. बाबूकाका बेंगलोरला परतले आणि सर्व kolhapur मला सुनसुन वाटू लागलं. प्रशिक्षण केंद्र सुरू झाल्यावर मैत्रिणींमध्ये मन रमेनासं झालं. अपंग सहाय्यक संस्थेच्या समितीपुढे मी माझी योजना ठेवली. अपंग क्रीडा स्पर्धा, स्मरणिका आणि फाईल्स बनवण्याचं युनिट हे सर्व आठ फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर या दिवशी ट्रेनिंग सेंटरच्या पहिल्या वाढदिवसाला करायचं. बाबूकाकांनी बेंगलोर येथे आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धा अगदी जवळून बघितल्या होत्या. त्यामुळे योजना व्यवस्थित आखता आली. पण आश्चर्य, संस्थेने निर्णय कळवला. अपंगांच्या कसल्या क्रीडा स्पर्धा, कोण येणार, काय खेळणार आणि त्यासाठी पैसा कुठं आहे? मला बैठकीत आमंत्रित करून बोलायची संधीही दिली गेली नाही. मी मानधन घेणारी सुपरवायझर म्हणजे संस्थेची फक्त नोकर होते. बाबूकाका मी समितीत नाही म्हणून एवढे अस्वस्थ का झाले याचं कारण त्या दिवशी मला कळलं. रजनी करकरे मात्र मला प्रत्येक कामात पूर्ण सहकार्य करत होती.
तिनं आणि मी विचारविनिमय केला व ओळखीच्या सर्व अपंगांना एकत्र करून बैठक घेतली. त्यांच्यापुढे सर्व योजना ठेवली. फक्त त्यात बदल एवढाच केला की क्रीडा संस्था स्थापन करायची आणि क्रीडा स्पर्धेनंतर पैसा शिल्लक राहिला तर त्यातून फाईल्स तयार करण्याची मशिनरी घेऊन ती अपंग सहाय्यक संस्थेच्या प्रशिक्षण केंद्राला द्यायची. सर्वांनाच पूर्ण योजना आवडली आणि उत्साहाने सर्वजण कामाला लागले. कामाची विभागणी केली गेली. वेगानं कागदावरील योजना प्रत्यक्षात उतरू लागल्या. स्मरणिकेची संपूर्ण जबाबदारी रजनीनं घेतली. भराभर जाहिराती, लेख मिळवले. जेवण नाश्ता अनेकांनी देऊ केला. यानिमित्त देणग्याही खूप मिळाल्या. Sir Pirajirao Ghatge physical education charitable ट्रस्टचे ट्रस्टी जनरल थोरात व विक्रमसिंह घाटगे यांनी मी प्रशिक्षण केंद्रात काम करत असताना तिथे येऊन पाच हजारांचा चेक आणून दिला. आमचा उत्साह द्विगुणित झाला. या भरीव पाठबळामुळे क्रीडा संस्थेची तातडीची बैठक घेऊन आंतरराष्ट्रीय पातळीवरील अपंग खेळाडूंनाही आमंत्रित करण्याचं ठरलं. प्रायव्हेट हायस्कूलनं राहण्यासाठी त्यांची शाळा दिली. तिथे अपंगांना हवी ती प्रत्येक सोय करून घेण्यात आली. प्रायव्हेट हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्वयंसेवकाचं काम इतकं उत्कृष्ट केलं की आलेला प्रत्येक खेळाडू त्यांच्या सेवेमुळे प्रभावित होत होता. बाबूकाकांच्या वहिनी सौ इंदुमती बा दिवाण यांनी जेवणाची, वाढण्याची जबाबदारी त्यांच्या वनिता महिला मंडळामार्फत घेतली. पूर्ण कोल्हापूर शहर अपंग क्रीडा स्पर्धेनं भारलं गेलं. पुणे, मुंबई, गुजरात, कर्नाटक अनेक ठिकाणांहून खेळाडू आले. लष्कराचे जवानही होते. त्यांचे मेजर कर्नलही आले. एक ना दोन अपंग क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं समाजाला दोनशे अपंग खेळाडू एकत्र बघायला मिळाले. त्यांच्या समस्या, त्यांच्यातील सुप्त गुण बघून प्रत्येकाला आपल्या सामाजिक बांधिलकीची जाणीव होत होती. खासबाग मैदानावर आठ नऊ फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तरला झालेल्या स्पर्धेचे फोटो, बातम्या प्रत्येक वर्तमानपत्रात पहिल्या पानावर न सांगता झळकले. प्रत्येकाच्या तोंडी होतं, अशा व्यवस्थित आयोजिलेल्या स्पर्धा बेंगलोर नंतर पहिल्याच. बाबूकाकांपर्यंत सर्व बातम्या पोहोचत होत्या. त्यांच्या हयातीत आपण कोल्हापूर जिल्ह्यातील अपंगांना एक वेगळंच अपंगांचं विश्व दाखवू शकलो याचं समाधान होतं. प्रायव्हेट हायस्कूलमध्ये शेवटच्या दिवशी करमणुकीचा कार्यक्रम चालला होता आणि मी कित्येक रात्री झोपू न शकल्यानं अगदीच असह्य होऊन पलंगावर आत अंधारातच आडवी झाले होते. मला आदल्या दिवशीची रात्र आठवली. रात्री जेवणं आटोपत आली होती. सर्व ड्रायव्हर्स जेवले का याची चौकशी केली. खेळाडूंना बस स्टँड, रेल्वे स्टेशनवरून राहण्याच्या ठिकाणी आणण्यासाठी व खेळाच्या मैदानावर ने आण करण्यासाठी तसंच कोल्हापूर दर्शनासाठी तीन गाड्या लोकांनी विश्वासानं ड्रायव्हर सहित आमच्या ताब्यात तीन दिवसांसाठी दिल्या होत्या.
वाहन देखरेखीची जबाबदारी खास नेमलेल्या व्यक्तीकडे होती. चौकशी अंती एक मेटॅडोर आणि ड्रायव्हर बेपत्ता असल्याचं कळलं. इन्चार्जही जागेवर नव्हता. सतत माझ्याबरोबर राहून माझा मदतनीस म्हणून काम करणाऱ्या सुरेंद्र माळीला मी त्या रात्री बरोबर घेतलं. रिक्षा केली आणि चक्क मध्यरात्रीपर्यंत कोल्हापूरच्या गल्ली बोळात मी त्या मेटॅडोरला व ड्रायव्हरला शोधत होते. स्वयंसेवक सायकल व स्कूटरवरूनही शोधत होते. शेवटी एके ठिकाणी दारू पिऊन तर्र झालेला ड्रायव्हर आणि सुरक्षित गाडी बघितली तेव्हा मी देवाचे आभार मानले. रात्री दोनला गरम पाण्याच्या आणि इतर व्यवस्थेसाठी उठावं लागलं होतं. विचार करता करता डोळा कधी लागला कळलं नाही. जाग आली तेव्हा जवळच असलेल्या खिडकीबाहेर क्रीडा समितीतील दोन पुरुष बोलत होते. वर्तमानपत्रात त्या दोघींचेच फोटो आणि कौतुक. आमच्या कष्टाची कोणाला जाणीव नाही. वास्तविक स्पर्धेत इतरांच्या आग्रहानं मी आणि रजनीनं भाग घेतला होता आणि आम्ही जिंकलो होतो म्हणून आमचे फोटो आले होते. केवढे मूर्ख होते ते. मी तर सर्वांना किती अभिमानानं सांगत होते की आम्ही सर्व अपंगांनी मिळून हे केलं आहे. मला अंगात तापही होता. कॅथेटरमुळं युरिन इन्फेक्शन सतत असे. मी खूपच अशक्त झाले होते. त्या दोघा सदस्यांना आत बोलावून बोलण्याचं त्राणही माझ्यात नव्हतं. दुसऱ्या दिवशी सर्व संघांना कोल्हापूर दर्शन घडवलं. सर्वजण परत गेले. नंतर गाद्या, खुर्च्या, भांडी, कमोड वगैरे सर्व परत करण्यात चार पाच दिवस गेले. माझी तब्येत बघून पुणे येथील आर्मी टेक्निकल स्कूलचे व्यवस्थापक कर्नल रॉड्रिक्स म्हणाले, मी स्पेशल केस सोशल वर्कर म्हणून तुला आर्मी हॉस्पिटलमध्ये प्रवेश मिळवून देतो. तिथे ये. कॅथेटर सतत वापरणं योग्य नाही. इन्फेक्शननं माणूस दगावतोही आणि तुला तर खूप काम करायचं आहे. युरिन म्हणजे रक्तासारखीच होत होती. किडनीचे एक्सरे काढून घ्यायला हवे होते. घरच्यांवर खर्चाचा भार येऊ नये म्हणून मी त्वरित होकार दिला आणि फेब्रुवारी अखेर पुण्यात दाखल झाले. मत्सरानं पेटलेल्या क्रीडा समितीला समजावण्याची संधी मला या आजारपणामुळं मिळाली नाही. जेवणाचं कंत्राट ज्यांना दिलं होतं त्यांचे पूर्ण पैसे समिती द्यायला तयार नव्हती. का तर ऑर्डरपेक्षा जास्त बिल आहे. अचानक खेड्यापाड्यातून काही खेळाडू आल्यानं त्यांना प्रवेश दिला होता, त्यामुळे खर्च वाढणारच होता. मी त्या बैठकीला नव्हते. तापानं घरी झोपून होते. त्या बैठकीत मारामारीपर्यंत प्रकरण गेल्याचं कळलं. दुसऱ्या दिवशी खजानिसाकडून जितकी ऑर्डर समितीच्या मान्यतेनुसार दिली होती तेवढा चेक हातात घेतला. बाकीचे पैसे आई मामांकडून घेतले आणि ते जेवणाच्या कंत्राटदाराला देऊन आले. माझे पैसे तो घेत नव्हता. त्या चांडाळ चौकडी करून वसूल करायचं ते मी करतो म्हणाला. त्याला मी समजावलं की बाबा, त्या क्रीडा स्पर्धेची मी अध्यक्ष आहे. हे माझं अपंगांच्या भवितव्यासाठी कर्तव्य आहे. रजनीला हे कळताच मी दिलेल्या पैशांपैकी निम्मे पैसे घेऊन ती आली आणि आग्रहानं मला ते घ्यायला लावले.
या क्रीडा स्पर्धेत नावालीच्या पन्हाळा दोन्ही हात व पाय नसलेल्या भगवान पाटीलने भाग घेतला होता. शिक्षण काहीच नव्हतं. तो एखाद्या माशासारखा पोहला आणि साधी दोन चाकी सायकल चालवली. त्याचे दोन्ही हात कोपराच्याही वरपासून नव्हते, दोन्ही पाय गुडघ्यापासून नव्हते. पुढे तो पॅरालिम्पिकसाठी परदेशातही जाऊन आला. दारू विकण्याचा धंदा तो त्याच्या गावी करत होता. इतरांचं कुटुंब उद्ध्वस्त करणारा धंदा का करतोस म्हणून विचारल्यावर त्याचं उत्तर, मग पोट कसं भरू? दुसरा कोणताही धंदा त्या खेड्यात चालण्यासारखा नाही. परदेशात जाऊन आल्यावर त्याला जिल्हा परिषदेमध्ये शिपायाची नोकरी लागली आणि पाठोपाठ लग्नासाठी मुलगीही मिळाली. लग्न करून आता तो प्रतिष्ठेनं जगत आहे. पुण्याला मी आणि अजीज पोहोचलो तेव्हा पॅराप्लेजिक केंद्रामधील काही खेळाडू मला घ्यायला स्टेशनवर आलेले बघून आश्चर्य वाटलं, आनंदही झाला. इस्पितळात त्वरित दाखल करून घेतलं. अंगात ताप होताच. जे तिथं नोकरीवर होते त्यांचं नाव माझे पालक म्हणून घातलं. त्यांच्याकडे मेसचे पैसे देऊन अजीज परत गेला. घर सोडून असं एकटं राहण्याचा आयुष्यातील पहिलाच प्रसंग. दुपारी परदेशातून विशेष ज्ञान संपादन करून आलेले paraplegic specialist colonel doctor Singh राऊंडला आले आणि माझी युरिन अजून तपासायला पाठवली नाही म्हणून सर्व सहकारी कर्मचाऱ्यांना खूप रागवले. रुग्ण इतक्या लांब घरदार सोडून फक्त पलंगावर झोपण्यासाठी येतो का? मग एकच धावपळ. सर्व तपासण्या फटाफट झाल्या. पूर्ण वॉर्डचा राऊंड घेऊन स्वच्छता, शिस्त पाहून ते रुग्णांशी प्रेमळ बातचीत करत. कडक शिस्तीचे हे डॉक्टर मला खूप आवडले. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.